नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यानं तुमच्या सुंदर आणि चांगला विचारायचा शेतकऱ्यांचा जीव सरकारला असा शेतकऱ्याच्या शिकवत काही किती नाशिक सरकारला नसते मीठ असते एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीन तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा, दादा माझा बाप बापी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असतं तर मीठ नसते मीठ असतं तर तेल नसते तेल ते नाही जवळ तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का, का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात चा, तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार पर काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याली भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो जर रुपये इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक गोष्टी का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या आहे महिलांच्या विरोधात विरोधा मजुरी मजुरी जर का करायला तर लोक त्यांच्या वारत तर खूपच राबून घेते पण रोजबी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांच्या उपकार केले बाकी काही मदत नाही किती तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला पण तू आता किती दाखवार कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का तुम्ही हिच वाटवी अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा जी ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी अपेक्षेच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची गरज म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये